नमस्कार, मी विनय नवनाथ जाधव, इयत्ता 8वी अची विद्यार्थिनी. आज आपल्यासमोर अग्निपंख या पुस्तकाने मला काय शिकवले या विषयावर माझे मनोगत मांडण्यासाठी उभी आहे. शीलम सद्गुण संपत्ती ज्ञान विज्ञानमेवच उत्साह वर्धते येनम वाचनम तदहितावहम. अर्थातच ज्ञान, शास्त्रीय ज्ञान, सद्गुणाची संपत्ती, चारित्र्य व उत्साह ज्यामुळे वाढतो असे ते वाचन आपल्या सर्वांसाठीच हिताचे आहे. जेथे असते पुस्तक तेथे व्हावे नतमस्तक या उक्तीची प्रचिती अग्निपंख या पुस्तकाने मला दिली. आपल्या देशाचे महान शास्त्रज्ञ, राष्ट्रपती, भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी लिहिलेले हे त्यांचे आत्मचरित्र आहे. एक अच्छी पुस्तक हजारों दोस्तों के बराबर होती है, जबकि एक अच्छा दोस्त एक लाइब्रेरी के बराबर होता है. आजच्या वैज्ञानिक जगात यश मिळवण्यासाठी झगडणाऱ्या आधुनिक भारतातील विज्ञान क्षेत्राच्या यशापयशाचा जमा खर्च या पुस्तकामध्ये मांडलेला आपल्याला दिसून येतो. माळ्याने जशी फुले गुंफावी तशी या पुस्तकामध्ये प्रसंग गुंफलेले मला जाणवले. कष्टप्रधान व साध्या बालपणात मेहनत, संयम, आत्मविश्वास, प्रामाणिकपणा, स्वयंशिस्त या गुणांचा विकास कसा केला हे जाणून घेत त्यांचे चरित्र मला उमगत गेले. जर तुम्हाला सूर्यासारखे चमकायचे असेल तर अगोदर सूर्यासारखे जळावे लागेल, हेच या पुस्तकावरून मला शिकायला मिळाले. अब्दुल कलामांचा जीवन प्रवास आपल्याला असे शिकवतो की मोठी स्वप्ने बघा, परंतु कठोर परिश्रमांची तयारी सुद्धा ठेवावी लागेल. घराच्या आर्थिक विवंचनेत रडत न बसता लहान अब्दुल पेपर विकून शिक्षण घेऊ लागला. आत्मनिर्भर व स्वावलंबी राहून आपल्या शिक्षणासाठी प्रतिकूल परिस्थितीतही कसा झगडा करावा याचा धडाच मला मिळाला. नाहीतर आजच्या पॉकेट मनीच्या युगात वावरणाऱ्या मुलांनी आई वडिलांची परिस्थिती नव्हती म्हणून मी शिक्षण घेऊ शकलो नाही असे म्हणत असताना अब्दुल कलामांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवायला हवा. असाध्य ते साध्य होते प्रयत्न करता सायास, हे नेहमीच लक्षात ठेवायला हवे. प्रत्येकाचे काही ना काहीतरी स्वप्न असते, परंतु कलाम म्हणतात त्याप्रमाणे स्वप्ने ती नाही जी आपल्याला झोपेमध्ये पडतात, तर स्वप्ने ती आहेत जी आपल्याला झोप येऊन देत नाही. कलामांचे सुद्धा लहानपणापासून आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांकडे पाहत असताना आपण वैमानिक व्हायचे असे स्वप्न ठरलेले होते, परंतु नियतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळेच चाललेले होते. 8 जणांच्या यादीत 9व्या नंबरवरती त्यांची निवड झाली. अत्यंत निराश मनस्थितीत आत्महत्येपर्यंतचे विचार त्यांच्या मनात येत होते, परंतु उमेद न हारता हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड या संस्थेमध्ये ते प्रशिक्षणार्थी म्हणून गेले. अपयशाचा हा अनुभव मला असे शिकवतो की अपयश म्हणजे पराभव नसून अनुभव शिकवणारा एक गुरु आहे. धैर्य दाखवून चुका सुधारून आलेल्या प्रत्येक संधीचे सोने करणे हे आपल्याच हातात असते असे या अनुभवावरून मला शिकायला मिळाले. इस्रो, DRDO या संस्थांमधील त्यांचे कार्य चिकाटी, मेहनत, जिद्द कशी बाळगावी हे शिकवते. विज्ञान व तंत्रज्ञान यांचा उपयोग करून देशसेवा करणाऱ्या एका शास्त्रज्ञाकडून एक समर्थ देश कसा घडतो हे मला कळाले. रॉकेट, मिसाईल, अग्निसारख्या क्षेपणास्त्राचे प्रक्षेपण करताना त्यांना आलेला अनुभव हा मला संघभावना, चिकाटी, मेहनत, जिद्द, नवीन विचार यांचे महत्त्व शिकवून गेला.
तेव्हाचे त्यांचे एक तंत्र आजही आपल्यासाठी उपयोगाचे ठरते. Silence and smile are two powerful tools. Smile to solve a problem and silence to avoid problem. यावरूनच आपल्याला समजते की परिस्थिती नव्हे तर दृष्टिकोन आपले भविष्य घडवित असतो. खरा शास्त्रज्ञ तोच जो ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान यांचा उपयोग देशसेवेसाठी करतो. मिसाईल मॅन म्हणून त्यांची जगात निर्माण झालेली ओळख ही त्यांच्या क्षेपणास्त्र प्रकल्पात त्यांना मिळालेल्या यशामुळेच निर्माण झालेली आहे. यावरूनच आपल्याला समजते की विज्ञानाचे उद्दिष्ट हे मानवी कल्याण आणि विकास एवढेच आहे. उपग्रह लॉन्चिंग करताना आलेल्या अपयशाची संपूर्ण जबाबदारी त्यांनी स्वतःवर घेतली, परंतु नंतर आलेल्या यशाचे श्रेय त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना दिले. यावरूनच नेतृत्व गुण कसे असावे हे आपल्याला समजते. या पुस्तकातील सगळ्यात मोठा संदेश म्हणजे विकसित भारत 2020 होय. युवा हेच राष्ट्राचे खरे सामर्थ्य आहे हे जाणवते. तरुणाई ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान व कौशल्याधिष्ठित शिक्षणाच्या जोरावर हा देश नक्की बदलू शकेल हा विश्वास मला सुद्धा वाटत आहे. अशा प्रकारे अग्निपंख हे केवळ एक पुस्तक वा आत्मचरित्र किंवा विज्ञान व तंत्रज्ञान यावर आधारित एक कथा नसून प्रत्येक विद्यार्थ्याला प्रेरणा देणारे हे एक पुस्तक आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी हे पुस्तक वाचणे गरजेचे आहे असे मला वाटते. या सर्व पुस्तकावरून मला एवढेच शिकायला मिळाले की प्रामाणिक कष्ट करा, मोठी स्वप्ने बघा, अपयशाने खचून जाऊ नका, यशाने हुरळून न जाता नम्रता आणि साधेपणा जपायला शिका, गुरुजनांचा सन्मान करा, आपल्या देशासाठी झटण्याची देखील वृत्ती ठेवायला हवी. आज माझ्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्यासाठी माझ्यामध्ये जी हिंमत आली असेल तर त्याचे संपूर्ण श्रेय मी या अग्निपंख पुस्तकाला देते. शेवटी मी एवढेच म्हणेल, आकाशाला साज येतो चंद्र सूर्याच्या संघाने, मातीचेही सोने होते कर्म करणाऱ्याच्या ढगाने, कर्म करणाऱ्याच्या ढगाने. धन्यवाद.